मित्रांनो, म्हणजे आज अ, जे मैदान झालंय, जे मैदान होतंय, त्या मैदानात अ, प्रेक्षकांच्या मनातील गाडी पळली. आणि जसं पहिल्यांदा व्हिडिओ आपण अ, व्हिडिओत सांगितलं होतं, फक्त मालकासाठी पळ सर्जा. मित्रांनो, एक अ, एका प्राण्यात आणि मालकाचं नातं काय असतं म्हणजे आज प्रत्यक्ष पाहायला भेटलं. मित्रांनो, बघा, बघू शकता त्या बैलाचे डोळे पाणवलेत. आता ही काय मला काय सांगता येत नाही. आणि बऱ्याचशा लोकांना म्हणजे काय नातं आहे हे न उलगडणारं नातं. म्हणजे मी सर्जाला प्रत्येक मैदानात बघत आलोय, पण पाणवलेले डोळे मी पहिल्यांदा बघतो. काय सांगाल तुम्ही?
हे बोल.
अ, आज तसं बघायला गेलं तर सरांची खूप ही आठवण येते. पहिली गोष्ट, गाडी चांगली पळाली, सुंदर पळाली. फक्त एवढीच इच्छा आहे की असाच सर्जा पळत राहावा. आणि जसं दसक्रिय विधीच्या टायमिंगला मॅडम बोलल्या होत्या, मालकासाठी पळ सर्जा, तसा सर्जा पळालेला आहे. इथून पुढेही पळत राहील. फक्त आमची एवढीच इच्छा आहे की सुंदर लवकरात लवकर सरांच्या दावणीला यावा, हीच बाकी इच्छा काय नाही. Miss you sir.
Bakasur Sarja.
मैदानाचं वैशिष्ट्य तसं पाहिलं तर जसं की तुम्ही म्हटला की प्रेम काय असतं, इथं असणारे प्रेक्षक मी स्वतः बघतोय की सकाळपासून हा जो बैल आहे सर्जा नावाचा, की त्या बैलाचे डोळे लपलप करायचे अजिबात थांबत नाहीत. आणि तुम्ही पाहिलं असेल सेमीचा ज्यावेळेस राऊंड चालू होता आणि हा राऊंड पळत असताना हा निंबाळकर सरांचा सर्जा आणि बकासूर बैल ज्यावेळेस अंतिम रेषेकडे चालला होता त्यावेळेस मी अगदी प्रामाणिकपणे बघत होतो की प्रेक्षकांचे डोळे की प्रेक्षकांचे डोळे पाण्यानं भरले होते. या बैलाला फक्त एकच सांगायचे आहे त्या धान्याला, खरं तर एक शब्द आहे, आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चालेना. भगवंताला निंबाळकर सरांचं प्रेम आवडलं म्हणून भगवंत घेऊन गेला. या सर्जाचं एकच मत आहे, भले माझे मालक गेले असतील पण इथून पुढं माझ्या मालकासाठी मी सतत पळत राहीन आणि माझ्या मालकाचं नाव इथून पुढं प्रत्येक मैदानावरती करेन. हेच या बैलाकडून आजच्या मैदानाचा आपण सेमी फायनल पाहिल्यानंतर त्याचा राऊंड पळाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून आले. इथं जे सगळे प्रेक्षक आहेत त्यांचं प्रेम आणि या मुक्या प्राण्यांचा खेळ असाच अजरामर राहावा आणि निंबाळकर सरांना या खटावच्या मैदानात सर्व बकासूर प्रेमी आणि सर्जा प्रेमींचं प्रचंड प्रेम राहावं आणि भावपूर्ण श्रद्धांजली अशीच राहावी हीच मी विनंती करतो. धन्यवाद.
तुम्ही बघू शकता मित्रांनो ही गर्दी आणि सर आत्ता कुठेही असतील, मला वाटते जिथं असतील तिथं आनंदात असतील की आज त्यांच्या मनातील जोडी पळाली आणि सर्जाच्या डोळ्यात पाणी, हे खूप वेगळं आहे. काय सांगाल तुम्ही दादा?
जिथं बकासूर आणि सर्जा पळाला तिथं शंभर टक्के न्याय मिळाला.
हम्म, नाही मिळालं.
आम्ही तरी सर्जाला बघायसाठी जवळ एकशे वीस किलोमीटरवरनं आलो आहे.
कुठलं गाव तुमचं?
आटपाडी, आटपाडीवरनं आलो आहे बघायला.
मैदान मैदानात सर्व बैल गुलालात राह राहिलेत, म्हणजे आज सगळ्यांचं कौतुक आहे, पण आज विशेष कौतुक सर्जासाठी आहे. खरं त्याच्या अंगावर लिहिलेलं आहे फक्त मालकासाठी पळ सर्जा, आणि त्यानं पा- अक्षरशः पळून लोकांची मनं जिंकले. तुम्ही बघू शकता. जुळून आलं.
हा त्रिकूट जुळला आज आणि असंच त्रिकूट कायम राहो ही आमची इच्छा आहे.
बर, तुम्ही काय सांगाल? सर्वजण आलेत, काय काय जण बोलतात, तुम्ही काय सांगाल?
गाडी हीच पळणार शेवटपर्यंत.
हम्म, हम्म. बघू शकता तुम्ही सरांचं काळीज सर्जा आज अ, महाराष्ट्राची काळीज होते. महाराष्ट्रात एवढं प्रेम आणि मला नाही वाटत की असं कधी झालंय की आपण जर बैलगाड्याचा इतिहास पाहिला की प्रत्येकाची इच्छा आहे आज, म्हणजे जे प्रतिस्पर्धी आहे बैलगाड्यातील त्यांची सुद्धा इच्छा आहे की आज सर्जा आता गुलाल हवा, नंबर व्हावा, आणि शक्य झालं. काय सांगाल आज ह्या वेळेचं?
अतिशय छान प्रकारे गाडी पळाली, सगळ्यांना ऊर भरून आलं.
हम्म. हम्म.
सरांना कुठंतरी आज आज आम्ही विटा भागातून आलो आहे, कुठं हे सर्जाची आणि बकासूरची गाडी पाहण्यासाठी अतिशय सुंदर गाडी पळाली, मन भरून आलं.
हम्म.
हीच खरी सरांना भावपूर्ण श्रद्धांजली असं वाटेल.
आणि मला वाटते आपल्या सगळ्यांचं म्हणणं आहे त्या मुख्य प्राण्याचं बी मन भरून आलंय, त्याच्या डोळ्यात पाणी मी बघतोय. मित्रांनो हे म्हणजे वेगळं आहे पूर्ण, असं कधी बघाय नाही भेटत.
अ, कसं आहे पण ही जी गाडी आज पळाली ही स खूप दिवसापासून सगळ्यांची इच्छा होती की ही गाडी पळावी आणि ही आज गाडी पळाली.
हम्म. हम्म.
अतिशय सुंदर प्रेक्षणीय लढत म्हणावी लागेल आणि कुठंतरी आज स- खरंच आमचं पण ऊर भरून आलं की अतिशय छान गाडी पळाली.
हम्म. बर, तुम्ही काय सांगाल?
ज्या पद्धतीने सर्जा पळाला आणि आज पहिल्यांदाच सरांचं असं झाल्यानंतर सर्जाची गाडी पळाली, तर सर्जानं मनापासून म्हणजे पळून सरांना एक भावपूर्ण श्रद्धांजली दिली.
हम्म. हम्म.
आणि
मालकासाठी पळ वाक्य होतं ताईंचं आणि आज पळाला.
हां हां आणि इथून पुढं पण सर्जा अशीच आपण म्हणजे जोरानं पळून कामगिरी करत राहील, एवढीच त्याच्याकडून इच्छा आहे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही की ही जी एकंदरीत जी प्रसिद्धी आहे, माणूस माणूस काय कमवतो प्रत्येकाला जायचे मी सांगितलं, पण आज जवळजवळ पंधरा दिवस होऊन गेले तरी हेच प्रेम आणि हेच प्रेम असंच अबाधित राहणार, कारण सर आणि सरांचा सर्जा जसं लिहिल्याप्रमाणे आपल्या मनात कायम राहणार. कारण आज सर्जानं जो पळून जी मनं जिंकलेत ती कायम जिंकत राहो असं म्हणेन. धन्यवाद.